नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद बकाने, विभाग प्रमुख, कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, तसेच संशोधन अभियंता, कापणी पश्चात अभियांत्रिकी तंत्रज्ञान, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला. आपण येथे पाहता की हुरडा आजकाल हुरड्याचं जसं चलन वाढलेलं आहे. आधी हुरडा आपण फक्त छोट्या याच्यावर घरगुती खायचो, पण आता हे बाजारात मॉलमध्येही हुरडा मिळायला लागला. त्याच्यामुळे आधी काय होते की शेतकरी ट्रॅडिशनली हाताने काढायचा, त्याला रगडून काढायचा. त्याच्यासाठी शेतकऱ्याची अशी डिमांड होती की याच्यासाठी मशीन यायला पाहिजे, म्हणून आपण ही मशीन काढलेली आहे आणि ही याचं मॅन्युफॅक्चर किंवा व्यावसायीकरण झालेलं आहे आणि आपण हे व्यवसायिक तत्वावर काढलेलं आहे. तुम्ही ती मशीन जे पाहता आहे त्या फोटोतनी जे दिसते खालच्या साईडला त्याचे कंस जे दाणे काढलेले म्हणजे हुरडा काढलेले समोर कंस आलेले आहे आणि खालच्या ट्रेमध्ये त्याचा हुरडा एकदम स्वच्छ बिना कचऱ्याचा सगळा हुरडा ते साफ झालेला आहे. अशा प्रकारची ही मशीन आहे आणि याची कॅपॅसिटी साधारणतः कंस जे हुरड्याचे कंस येतात हिरवे, हुरडा म्हणजे की ते हिरवा ज्वारीचा दाणा असतो, त्याला नंतर रोस्ट करून आपण जे खातो त्याला चांगली मार्केट आहे. याची क्षमता जे कॅपॅसिटी म्हणतो आपण त्याला 180 किलो प्रति तास आहे आणि याची इफिशियन्सी पाहिली तर 93% त्याचे कणसापासूनचे दाणे सगळे वेगळे केले जाते आणि हे सिंगल फेजवर चालते, 2 HPवर चालते आणि याचे पश्चिम महाराष्ट्रात यांचे आमच्या बऱ्याच युनिट गेलेले आहे, शेतकरी लावत आहेत त्याचा आणि मग ते सीझनमध्ये त्याचा हुरडा काढून पॅक करून दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी आपला हा जातो आहे. अशा प्रकारची ही हुरड्याची जी आधी लोक ट्रॅडिशनली हाताने काढायची, ही मशीन आता कमर्शियली आपल्याला अवेलेबल झालेली आहे आणि या माध्यमातूनही आपल्याला चांगल्या प्रकारचा व्यवसाय करता येतो. जिथं आपल्याला कणसं आणले, नुसतंच ट्रॅडिशनल पीक न घेता हुरड्याचं पीक घेतलं आणि त्याचे डायरेक्ट हे न करता तुम्ही त्याचा हुरडा काढून एकदम क्लीन याच्यातनी छोटे छोटे पॅक करून 1 पावाचे, अर्धा किलोचे किंवा 1 किलोचे पॅकेट करून तुम्ही मॉलमध्ये किंवा बाजारात विकू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला मूल्यवर्धन मिळते आणि 2 पैसे जास्त मिळतात. शेतीपूरक व्यवसाय करणं गरजेचं आहे. याच्यासोबत सोबत थोडंसं 2 पैसे रोजचे कसे मिळतील त्याच्यासोबत पाहिलं जे ट्रॅडिशनल आहे त्याच्या व्यतिरिक्त काय नवीन करता येते त्याच्यातलाच हा उद्योग आहे. हातानं काढणं म्हणजे खूप जिकरीचं काम आहे आणि कॅपॅसिटी कमी राहते, त्याच्यामुळे हा जास्त मशीन असल्यामुळे तुम्हाला हुरड्याची कॅपॅसिटी जास्त आहे आणि त्याच्यामुळे हा एक जोडधंदा म्हणून तुम्हाला चांगला आहे, चांगला व्यवसाय होतो. अधिक माहितीसाठी आमचा संशोधन अभियंता कापणी पश्चात अभियांत्रिकी व तंत्रज्ञान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे संपर्क साधा. याचे मॅन्युफॅक्चरर्स आहेत, अकोल्यात मॅन्युफॅक्चरर्स आहेत, हे तुम्हाला बनवून तुम्हाला त्यांच्या कॉस्टप्रमाणे ते देतात.